नमस्कार, Satyadarshan news मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. व्हॅलेंटाईन स्कूलमध्ये आरोग्य तपासणी शिबिर. व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 1500 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली. अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अभिजित वाघचौरे व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर राजश्री वाघचौरे, आयुर्वेदिक डॉक्टर नवीन संतोष गड्डम यांच्या प्रमुख उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिराचं संयोजन आयुर्वेदिक डॉक्टर नवीन संतोष गड्डम यांनी केले. डॉक्टर अमर बंडी, डॉक्टर हेमांशी बंडी, डॉक्टर ज्योती गायकवाड, डॉक्टर संजना नामा, डॉक्टर सायली भांगे, डॉक्टर स्वप्नील सामिल, डॉक्टर ऐश्वर्या वर्णेकर, डॉक्टर विशाल भोसले, डॉक्टर कोमल मानकर, डॉक्टर विशाल अंधलकर, डॉक्टर वेदिका पगडीमल, डॉक्टर अनंत म्हेत्रे, डॉक्टर दिनेश पगडीमल, डॉक्टर अमित विटकरी, डॉक्टर परमेश्वर निकम, डॉक्टर प्रकाश तोलानी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उमाकांत मेंढापुरे, यमुना डिड्डी, संतोष गड्डम व नागेश शेंडगे व शाळेच्या मुख्याध्यापिका कल्याणी जीएच, मीना दुधणीकर, सुनीता मंद्रुपकर व नागमणी पेगडा, सुप्रिया बोम्मा, संतोष पाटील आणि सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. सूत्रसंचालन तेजश्री पगडीमल केले व आभार श्वेता एमेकर यांनी मानले.